मोठा आनंद जो मला मिळाला असेल तो इथूनच मिळाला आणि खूप जास्त हॅपी होते. एका कंटेंट क्रिएटरसाठी किंवा व्लॉगरसाठी म्हणू शकता, त्याच्या आयुष्यातले छान छान क्षण असे टिपून घेणं किती इम्पॉर्टंट असतं हे तुम्हाला वेगळ्याने सांगायला नको. आणि मी माझ्या आयुष्यातला प्रत्येक क्षण तुमच्यासोबत शेअर करायचं ठरवलंय. तर आज आहे माझा वाढदिवस, सो गुड मॉर्निंग. आणि सकाळी सकाळी मला छानसं असा माहित नाही कुठल्या कुठल्या फुलांचा एक मस्त पुष्पगुच्छ मिळालाय मिस्टरांकडनं. So I am very happy for that also. आणि ॲज युजल आपण आपल्या माणसांचं कौतुक फार थोड्या शब्दात करतो, जसं की त्यानंतर पार्सल्स आणायला आज मला तीन ते चार पार्सल रिसीव्ह झाले सकाळी सकाळी. जसं काही त्यांनाही माहिती होतं की माझा birthday आहे आणि मी दिवसभर बिझी असणार आहे. मस्त तयार झाले. हा कॉर्ड सेट मला खरंच खूप जास्त कॉम्प्लिमेंट करतोय, कारण माझ्या स्किन टोनमध्ये असा तो मिसळला आहे आणि त्यांनी माझी स्किन टोन इतकी ब्राईट केली आहे की मला असं वाटतं हा माझ्याचसाठी बनवला गेलाय. फटाफट मार्केटमध्ये गेले, कारण आज मला मिळणार होतं गिफ्ट, माझं birthday गिफ्ट, जे की मला स्वतःला जाऊन चूज करायचं होतं, कारण चॉईस ही माझीच बेटर आहे असं मला वाटतं दोघांपेक्षा. त्यामुळे आता ही सँडल बघा, हिचं ट्रायल होतं की मी घालू की नको, घालू की नको. सो दिवसभर घातली, कम्फर्टेबल वाटली म्हणून संध्याकाळी सुद्धा ती आली आहे मस्त. आता ह्या क्लिपमधली सगळ्यात वाईट गोष्ट माहिती आहे, माझा केक माझ्या मांडीवरती. It's very bad thing but it's okay. <laughs> त्यानंतर संध्याकाळी साडेसहा सातच्या दरम्यान आम्ही सगळे आवरायला लागलो आणि माझ्याकडे अगदीच अगदीच कुणाचं सुद्धा लक्ष नव्हतं. माझ्या ड्रेसचा कलर हा निघताना सांगितलं त्यांनी की थोडासा असा डलडल नाही वाटत आहे का हा? मी म्हटलं मी जेव्हा घातला होता तेव्हा तुम्ही काय करत होतात? <laughs> तेव्हा हे स्वतःच्या तोंडाकडे पाहत होते, स्वतःच्या तोंडावरती काय लावायचं ह्या गहन विचारांमध्ये होते. तर चला फटाफट मी आवरून घेतले. अगदी अर्ध्या तासामध्ये सगळं आवरलंय आणि हे एक्सपेक्टेडच नाहीये माझ्याकडनं तरी की मी पटापट एवढी आवरेल, पण हे सगळं शक्य झालंय एका टिंटेड सनस्क्रीनमुळे. आता ही जाहिरात नाहीये, ऍडचा व्हिडिओ नाहीये, त्यामुळे मी बिलकुल सांगणार नाही कुठली, बट टिंटेड एक सनस्क्रीन आहे ज्याचा फक्त एक थर लावलाय मी आणि त्याने माझा पूर्ण बेस you know एकदम छान बेस बसवलाय. त्यावरती मी टिंटेड लिपस्टिक, <laughs> हा ती लिपस्टिक पण आहे, लिप बाम पण आहे आणि टिंट सुद्धा आहे त्यामध्ये. ते सगळं मी लावून घेतलंय. थोडासा ब्लश जास्त झाला, लिपस्टिक ॲज अ ब्लश थोडंसं जास्त झाला आणि गडबडीमध्ये काहीतरी माझ्याकडनं होणार नाही हे शक्यच नाही, त्यामुळे ते फटाफट फटाफट ते मी सावरले. आता आपण गोंधळ घातला तर आपल्याला सावरायला हवं म्हणून. आणि या ठिकाणी कपाट वगैरे मी बंद केलेत आणि निघाले बर्थडेच्या ठिकाणी. आता आपल्या इकडे काय असतं बघा की बऱ्याच वेळा माझ्या तरी घरी लहान मुलांचे वगैरे बर्थडेज घरी केले जातात, पण प्रश्न असा येतो की मोठ्यांचे birthday कुठे करायचे? त्यातल्या त्यात मिस्टरांचे किंवा घरातल्या पुरुषांचे बर्थडेज हे त्यांच्या त्यांच्या कामाच्या ठिकाणी होतात, बट स्त्रियांचा birthday हा एक मोठा विषय आहे आणि हा विषय मी नेक्स्ट क्लिपमध्ये किंवा नेक्स्ट व्लॉगमध्ये जरूर जरूर बोलणार आहे. आता जर बोलायला गेले तर मग माझा पारा चढतो. <laughs> तर असं ह्या सँडलची आता मी सांगितली कहाणी, सो मी ती घातली आणि निघालो आम्ही हॉटेलला, जिथे पाठीमागे हॅपी वुमन्स डे असं लिहिलेलं आहे. हे आम्हाला आमचा birthday संपेपर्यंत सुद्धा लक्षात नाही आलं. अगदी आम्ही घरी आलो आणि फोटोज पाहत होतो, त्यावेळी माझ्या लक्षात आलं, अरे यार, what is this nonsense, <laughs> माझा birthday आहे आणि पाठीमागे हॅपी वुमन्स डे लिहिलेलं आहे. आणि हे लक्षात आमच्या जेव्हा आलं ना, तो टायमिंग फार वियर्ड होता. म्हणजे बघा, तिथे जाऊन आम्ही केक कट केलाय, सगळं झाल्यानंतर तिथेच बसून आम्ही जेवलोय, फोटोज क्लिक क्लिक केलेत, टाइमपास केलाय भरपूर. हा मुलगा कुणाचा तरी आला होता बर्थडेला, <laughs> सो त्याच्यासोबतही छानसा टाइम घालवला. तरी सुद्धा आम्हाला कोणालाही कळलं नाही की मागे हॅपी वुमन्स डे आहे. जस्ट you know आमच्या सगळ्यांचं फिरायला गेलेलं, सगळं फक्त एन्जॉय करण्यावरती होत.
डोकं
आणि माहिती आहे, ह्या बर्थडेचं सगळ्यात you know एक चांगली किंवा पॉझिटिव्ह गोष्ट म्हणू शकतो की मी व्लॉगिंग परत सुरू केलंय आणि मी खूप डेडिकेटेडली, कन्सिस्टंटली आता प्रेझेंट राहते यूट्यूबवरती आणि हे आपलं जे चॅनल आहे ते बऱ्यापैकी ग्रो झालंय. तुम्हाला माहिती आहे, माझ्या पहिल्या चॅनलवरती सबस्क्रायबर्स पन्नास सबस्क्रायबर्स व्हायला मला खूप टाइम लागला होता, पण ह्या चॅनलवरती थोडेसे लवकर झालेत कम्पॅरेटिव्हली, कारण मी हे बनवलं होतं चॅनल, बट मी बिलकुल व्हिडिओज वगैरे टाकत नव्हते. आत्ता मी दोन महिन्यापासून टाकायला सुरुवात केली आहे, ते पण कन्सिस्टन्सी नाही माझ्यामध्ये, ती येतच नाही. ती आत्ता आता कुठे येते. आणि मला असं खरंच वाटतं की तुम्ही सगळ्यांनी मला सपोर्ट करावा, कारण यासाठी खरंच खूप स्ट्रगल, you know rose video किंवा शॉर्ट जरी असेल तरी ते रोज टाकणं म्हणजे एक मोठा टास्क असतो आणि तेही मी माझं काम सांभाळून करतेय, कारण आत्ताच मी फुल टाईम वगैरे मी नाहीच करू शकत, you know अजून काहीच भविष्य दिसत नाहीये, तर मी ते नाहीच करू शकत. आणि अजून एक की मला एक जणांनी विचारलं होतं की तू सोशल मीडिया मॅनेजर म्हणजे नेमकं करते काय, काम काय असतं तुझं, तर ते पण मी घेणार आहे. ॲक्च्युली ही एकुलती एक कमेंट आलेली मला काहीतरी कामाची, लाईक that. तर मग मी म्हटलं की मी थोडंसं सांगेल. तर सोशल मीडिया मॅनेजर ह्या पोस्टबद्दल सांगण्यासारखं भरपूर आहे, त्यामुळे तुम्हाला जर हवं असेल खरंच तर तुम्ही ह्या व्हिडिओच्या खाली पण कमेंट करा. मी नक्की एक स्पेशल व्हिडिओ बनवेल की you know कोण करू शकतं, त्यासाठी काय काय लागतं, किंवा मोबाईल, लॅपटॉप ह्या सुद्धा गोष्टी काय काय लागतात तुम्हाला, किंवा शिक्षणामध्ये काय लागतं आणि तुम्ही ते कसं अप्लाय करू शकता आणि शंभर टक्के जॉब मिळेल अशा सुद्धा काही वेबसाईट्स आहेत, किंवा मग माझे एजन्सीजमध्ये ज्या काही कॉन्टॅक्ट्स आहेत, मी नक्की ट्राय करेल की माझ्या सबस्क्रायबर्सपैकी कुणाला तिथे जॉब मिळत असेल. I am happy for that. आणि या ठिकाणी बघा birthday झालाय आणि त्यानंतर डिनर वगैरे आणि आम्ही घरी आलो.
मी बऱ्याच वेळा सांगते की I love travelling, but त्याचसोबत मला वॉमिटिंगचा खूप त्रास होतो. मला बिलकुल गाड्यांमध्ये प्रवास करायला आवडत नाही. पण मला त्यातल्या त्यात एकतर बाईक राईड आणि संध्याकाळचा टाईम हे ना बेस्ट कॉम्बिनेशन आहे. मला मा- माझं आयुष्य असं जगल्यासारखं वाटतं. आणि इथे बघा, आम्ही घरी जात होतो, फक्त इतके जण होतो आम्ही गाडीवरती, तरीसुद्धा मला एवढं भारी वाटत होतं. मस्त एकदम. मी पूर्ण दिवसातला सगळ्यात मोठा आनंद जो मला मिळाला असेल तो इथूनच मिळाला आणि खूप जास्त हॅपी होते. Thank you so much for watching. Please subscribe करा आणि लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.